नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 14 मे, 15 मे आणि 16 मे या 3 दिवसाचा, या 3 तारखांचा आढावा घेणार आहोत. राज्यात कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यांना जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मागील आठवड्यापासून राज्यात बहुतांश भागामध्ये मुख्यत्वे करून दुपारनंतर पूर्वमोसमी पावसाचे ढग दाटून येत आहे. वादळी वाऱ्यासह बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी देखील बघायला मिळत आहे. 14, 15 आणि 16 मेला देखील पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील तर काही भागांमध्ये कमी देखील होण्याची शक्यता आहे. पावसाचं जे स्वरूप आहे ते 14, 15 आणि 16 तारखेला देखील दुपारनंतर मुख्यत्वे करून पाऊस बऱ्याच ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. 14 मेला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये कोकण विभाग, दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. सांगली, सातारा, कोल्हापूर, दक्षिण कोकणालगतचा भाग या परिसरात देखील मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे विभागातील पुणे तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागांना 14 तारखेला देखील अलर्ट आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वादळी वारे देखील या पावसामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. 14 तारखेला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मुख्यत्वे करून नाशिक विभाग, अहमदनगर जिल्हा, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील पावसाचे. उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडासा जोर कमी राहील. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नगरच्या आसपासच्या भागामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पावसाची हजेरी आपल्याला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसेच वादळी वारे या पावसामध्ये बघायला मिळतील. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील काही भागांमध्ये पावसामध्ये बघायला मिळेल. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव 14 मेला या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तसेच पावसाचे वातावरण आहे. दक्षिण भागामध्ये थोडासा जोर जो आहे तो जास्त राहील. नांदेड, लातूर, धाराशिव तसेच बीड जिल्हा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. यानंतर मित्रांनो आपण 15 मेचा देखील अंदाज बघणार आहोत आणि 16 मेचे देखील बघणार आहोत. आपल्या जिल्ह्यात नेमका कोणकोणत्या तारखेला पावसाचा जोर राहील याविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका. महत्त्वाचे अपडेट आहे, व्हिडिओ पूर्ण बघा.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये देखील 14 मेला पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. तुरळक परिसरामध्ये अमरावती विभागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. वाशिमच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अमरावती, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक परिसरामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस, वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर मुख्यत्वे करून काही काही भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील 14 मेला विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी पाऊस या परिसरामध्ये देखील जोर कायम राहील. दक्षिण भागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, कांकेर या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वातावरण आहे, परंतु विखुरलेल्या स्वरूपात आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता. या दरम्यान उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी जरी असला तरी पण दुपारनंतर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. 15 मेला काही भागांमध्ये राज्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भाच्या काही परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर वातावरणात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. 15 मेला देखील दुपारनंतर संपूर्ण महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल, परंतु पावसाचा जोर आहे तो 15 मेला कमी होताना बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. पावसाचा जोर दक्षिण कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. इतरत्र जसं की नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. फक्त काही काही ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. एकंदरीत तुरळक ठिकाणी या भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. मराठवाड्यात दक्षिण पट्ट्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये दक्षिण पट्टा सोलापूरमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस या दरम्यान बघायला मिळेल. लातूर, नांदेड, धाराशिव या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसेच नागपूर, वर्धा आणि भंडारा या तीन जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. इतरत्र बऱ्याच भागामध्ये एकंदरीत मित्रांनो 15 मेला पावसाचा जोर काहीसा कमी जरी झाला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये शक्यता कमी असणार आहे. 16 मेला देखील पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. 16 मेला सकाळपासूनच राज्यात मुख्यत्वे करून मोकळं कोरडं आणि उष्ण वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर 16 मेला थोडासा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट देखील 16 मेला असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो जोरदार पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो तर दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे येतात, कोणता भाग येतो, चला तर बघूया. त्यानंतर इतर भागामध्ये कशा पद्धतीचं वातावरण राहील ते पण आपण बघणार आहोत. 16 मेचा अंदाज आहे हा.
16 मेला राज्याच्या दक्षिण परिसरामध्ये ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस बऱ्याच ठिकाणी या पट्ट्यामध्ये बघायला मिळेल. इतर भागापेक्षा इतर भागामध्ये कसं विखुरले स्वरूपात थोडंसं वातावरण आहे, ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, परंतु दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो नागपूर विभागातील चंद्रपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. आदिलाबाद, पंढरकावडा, निर्मल या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वादळी पाऊस बघायला मिळेल. तसेच नांदेड आसपासच्या भागामध्ये देखील मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. त्याचबरोबर इकडं अहमदपूर, देगलूर, उदगीर, लातूर तसेच इकडं सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये धाराशिव वगैरे या भागांमध्ये ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, पेठ, बासव कल्याण एकदम कडेचा दक्षिण भाग आहे, शेजारच्या राज्यालगतचा भाग आहे. शेजारच्या राज्यात देखील पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे कर्नाटकमध्ये. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये विखुरलेले स्वरूपात वातावरण राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरमध्ये बऱ्यापैकी पाऊस या दरम्यान बघायला मिळू शकतो. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता किंवा ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या दरम्यान बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये दक्षिण पट्ट्यामध्ये तसेच चंद्रपूरच्या काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडासा जोर कमी राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव एकदम कडेच्या नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. नगर जिल्ह्यामध्ये आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता. बहुतांश भागामध्ये पावसाचा प्रभाव कमी जरी असला ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर उत्तर कोकणामध्ये पावसाचा जोर या दरम्यान कमी राहण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, नांदेड, लातूर, धाराशिव दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस. इतरत्र थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. हिंगोली आणि परभणीच्या काही काही परिसरामध्ये मध्यम एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. बीडमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. जालन्यामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, परंतु हा पाऊस सर्वत्र नाही, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. ही होती मित्रांनो 14, 15 आणि 16 मेची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक नक्की करा. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपण अपडेट देतच असतो. धन्यवाद.